नमस्कार मंडळी, मी Vinod Patil. आज आपण दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया हा जो घटक आहे त्यातील दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार कसा करावा त्यावर आधारित एक प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. प्रश्न अतिशय साधा आहे. दोन दशमान संख्यांचा गुणाकार, दोन संख्या आहे ज्यांचा गुणाकार काय येईल 14.837 हे आपल्याजवळ दिलं गेलेलं आहे की दोन संख्याचा गुणाकार एवढा एवढा येणार. मग त्यापैकी जर त्यापैकी एक संख्या सुद्धा दिलेली आहे, ती दिलेली आहे 4.001 असेल तर दुसरी दशमान संख्या कोणती, तर येणारी दुसरी संख्या कोणती असली पाहिजे. विद्यार्थी या ठिकाणी गोंधळतील फक्त यासाठी की दशमान संख्या म्हणजे काय या म्हणजे त्यामुळे ते कन्फ्यूज होतील. पण या ठिकाणी गोंधळून न जाता आपल्याला काय करायचं आहे, सरळ सरळ कॅल्क्युलेशन करायचं आहे. आणि ते काय आहे की जर एक संख्या आपल्याला दिलेली आहे, ती कुठली आहे, तर एक संख्या आपल्याला दिल्या गेलेली आहे 4.001 असं दिलं गेलेलं आहे. दुसरी संख्या दिल्या गेलेली नाही. तर दुसरी संख्या जेव्हा एखादी संख्या दिल्या जात नाही तेव्हा आपण त्या संख्येला आपण x असे मानतो. मग इथे x घेऊया आपण. आणि या दोन्ही संख्यांचा गुणाकार किती होतो म्हटलंय त्यांनी की x गुणिला 4.001 बरोबर 14.837 असे होतो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता इथे आपण x ची किंमत यावरून काढता येईल आपल्याला. बघा x इथे आपण जसं तसं लिहून घेऊया, 14.837 हे जसे तसे राहतील. आता हे जे आहे संख्या 4.001 आणि x मध्ये गुणाकाराचं रूप होतं. आता ते बरोबरीच्या चिन्हाच्या पलीकडे आपल्याला x ची किंमत काढायची असल्यामुळे घेऊन जावं लागेल, तेव्हा ते बरोबरीच्या चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर इथे भागाकाराच्या रूपात येणार, मग ते होतील 4.001. मग आता आपण या आधीच्या उदाहरणामध्ये बघितलं आहे की जेव्हा आपल्याला एखाद्या संख्येला दशांश अपूर्णांकाचा भागाकार करायचा असतो तेव्हा छेदामध्ये दिलेली जी संख्या आहे तिला पूर्ण करावं लागते आपल्याला, ही अपूर्ण संख्या आहे. याला आपल्याला पूर्ण संख्येत रूपांतरित करायचं असेल तर दशांश चिन्हानंतर दोन अंक आहे, म्हणजे दोन अंकानंतर दशांश चिन्ह आहे, म्हणून याला आपल्याला 100नी गुणावं लागेल. आपण छेदाला 100नी गुणाकार केला म्हणून अंशाला सुद्धा 100नी गुणावं लागेल. असे केले असता काय होतं बघा, असे केले असता आपल्याला x ची किंमत जी आहे ती आता इथे काय दिसत आहे की हे दशांश चिन्हाचं फक्त जागा बदलते, किमतीत फरक पडत नाही. मग इथे किती घर पुढे जाईल तर उजवीकडे दोन घर हे पुढे जातील, म्हणून हे 1483.7 अशी ही संख्या होणार आणि त्याला भागीला 401 असं होईल. आता आपल्याला या संख्यांचा काय करावं लागेल, भागाकार करून पाहावं लागेल, ती असेल x ची किंमत 483 दशांश चिन्ह 7 ला आपण 401 ने भाग देऊया. 401 ने भाग आपल्याला 3 ने द्यावा लागेल. इथे आपल्याला लक्षात येईल 14 आहे, 4 4 त्रिक 12 आणि 4 चौक 16 होतात. 16 म्हणजे वर झाले, म्हणून 3 ने भाग देणं अपेक्षित आहे. 3 ने आपण भाग दिला असता इथे काय होईल, 4 त्रिक 12 आणि 3 1 3, म्हणजे हे 1203. आता या 1203 आपल्याला 1483 तून वजा केले असता किती राहतात शिल्लक? 5 0, या ठिकाणी 8 आले, इथे 2, हे 280 झाले. आता या 280ला याने एक 401 ने भाग जात नाही, भाग दिला असता आपल्याला इथे 7 घ्यावा लागेल. इथे दशांश चिन्ह आहे, दशांश चिन्ह आपण घेतलं. आता 2807, 401 ला आपण 7 चौक 28 होतात पहा, 7 चौक 28 म्हणजे 7 ने भाग द्यावा लागेल. तर 401 ला आपण 7नी भाग गुणले असता आपल्याला 2807 येतात. 2807 म्हणजे या ठिकाणी 0 0. आता आपल्याला दुसरी संख्या म्हणजे ती कोणती मिळाली, x बरोबर 3.07, म्हणजेच 3.07 गुणिला 4.001 बरोबर 14.837 असं होईल.